ज्या गुंडाला पोलिसांनी बेड्या ठोकायला हव्या होता तोच गुंड आता परदेशात ऐटीनं फिरतोय आणि त्याचा भाऊ महाराष्ट्रात बसून शस्त्र परवाने मंजूर करून घेतोय. मी बोलते Nilesh Ghaywal आणि Sachin Ghaywal यांच्याबद्दल. या दोन नावांची सध्या पुण्यापासून तर दिल्लीपर्यंत चर्चा आहे. कुख्यात गुंड Nilesh Ghaywal आणि Sachin Ghaywal हे बंधू सध्या राज्यात प्रचंड चर्चेचा विषय ठरत आहे. एकीकडे गुन्ह्यांच्या खटल्याने वेढलेला निलेश परदेशात पळतो, तर दुसरीकडे त्याचाच भाऊ सचिन शस्त्र परवाना मंजूर करून घेतो, तेही थेट गृह मंत्रालयातून. या दोघांच्या कर्तृत्वामुळे केवळ पोलीसच नाही तर राज्यातील मोठमोठे राजकीय नेतेही आता अडचणीत आले आहेत. घायवळ बंधूंचं नेमकं राजकीय कनेक्शन काय आहे, या प्रकरणात आता कोणत्या बड्या नेत्यांची नावं समोर आली आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. तर मंडळी, सुरुवात होते Nilesh घायवळपासून, ज्याच्यावर हत्या, हत्येचा प्रयत्न आणि मकोकासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अशा व्यक्तीला पोलिसांनी अटक करायची सोडून दिली आणि तो परदेशात पळून गेला, तेही पासपोर्ट ऑफिस आणि खाकी वर्दीच्या सहकार्याने. पासपोर्टसाठी घायवळने दिलेल्या कागदपत्रांमध्ये फसवणूक होती, आडनाव बदल होतं, सगळं होतं. व्हेरिफिकेशनसाठी पोलीस गेले तेव्हा तो not available देखील होता, पण तरीही अर्ज मंजूर झाला. आता प्रश्न असा आहे की एवढं सगळं असतानाही पासपोर्ट मंजूर झाला कसा आणि पोलिसांना त्याचं नाव वाचून सुद्धा तो कोण आहे हे कळलं कसं नाही? ज्या Nilesh घायवळच्या पोलिसांनी मुसक्या आवळायला हव्या होता तो आता राजकीय पाठबळ आणि खाकी वर्दी आणि पासपोर्ट ऑफिसच्या कामगिरीवर बोट ठेवून परदेशात आरामशीर पळून गेलाय. निलेशच्या पळून जाण्यावरून उठलेलं वादळ शांत होत असतानाच भाऊ सचिन घायवळचा एक नवा कारनामा आता समोर आला आहे. लाखो रुपयांची वाहतूक करण्यासाठी त्याने शस्त्र परवान्याचा अर्ज केला होता. पुणे पोलिसांनी हा अर्ज नामंजूर केला, पण सचिनने थेट गृह मंत्रालयातून हा अर्ज आता मंजूर करून आणला आहे. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी शस्त्र परवान्याचा अर्ज मंजूर केला. ही बातमी बाहेर येताच आधीच बदनाम झालेली राजकीय नेते आणि पोलीस प्रशासन आणखी बदनाम झालं. त्यानंतर yogesh kadam यांच्या राजीनाम्याची मागणी देखील होऊ लागली. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या धाकावर पुण्याचा कायदा आणि सुव्यवस्थेवरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. एकूणच काय, या घायवळ बंधूंना पोलिसांपासून राजकारणपर्यंतची यंत्रणा कशी मॅनेज केली आहे याची प्रचिती या दोन्ही प्रकरणातून समोर आली. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी हा अर्ज मंजूर केला आणि इथूनच सुरू झालं नवं वादळ. तर मंडळी, घायवळ बंधूंच्या वादात सापडलेले पुण्याचे पोलीस आयुक्त आणि yogesh kadam हे फक्त दोनच चेहरे नाहीत, तर yogesh kadam यांच्यासह जवळपास 8 नेते घायवळ बंधूंच्या वादात सापडले आहे. यात Ram Shinde, संतोष बांगर, तानाजी सावंत, रोहित पवार आणि अगदी मंत्री चंद्रकांत पाटील पर्यंतची नावं या यादीमध्ये समोर आली आहे. Nilesh घायवळने स्वित्झर्लंडमध्ये आणि सचिन घायवळने पुण्यात बसून महाराष्ट्राचं राजकारण कोकणपासून तर मराठवाड्यापर्यंत हादरून टाकलंय असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, सुरुवातीला Ram Shinde जे विधान परिषदेचे सभापती आहेत त्यांच्यासोबत एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओमध्ये गुंड Nilesh Ghaywal हा एक कार्यक्रमाला असल्याचं दिसतंय.
आल्या आल्या घायवळ हा Ram Shinde यांच्या पाया देखील पडतोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले होते. रोहित पवार यांच्या आरोपानुसार घायवळ हा Ram Shinde यांचा जवळचा व्यक्ती आहे. शिंदेंनी घायवळ याचा निवडणुकीदरम्यान वापर करून घेतला. घायवळला शस्त्र परवाना हवा होता त्यावेळी त्याने Ram Shinde यांना सांगितलं असावं, मग Ram Shinde यांनी yogesh kadam यांना शस्त्र परवाना देण्यास सांगितलं असावं, असा आरोप आता रोहित पवार यांनी केला आहे. यामुळे Ram Shinde चांगलेच आता कचाट्यात सापडले आहे. रोहित पवार एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी घायवळचे हिंगोली आणि धाराशिव कनेक्शन देखील उघड केलं आहे. हिंगोलीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी Nilesh घायवळला मदत केली, विदेशात पळून जाण्यासाठी ही मदत केली असा आरोप आता रोहित पवार यांनी केला आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे अधिवेशन सुरू असतानाच घायवळचा संतोष बांगर यांच्यासोबतचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धाराशिवचे कनेक्शन उघड करत असताना तानाजी सावंत यांचं रोहित पवार यांनी नाव घेतलं. Nilesh Ghaywal हा पुण्यातून नाही तर गुजरातच्या अहमदाबाद शहरातून विदेशात पळाला. त्याला बांगर यांच्यासोबत तानाजी सावंत यांच्या कुटुंबातील लोकांनी मदत केली आहे. तानाजी सावंत हे प्रत्यक्ष नाही तर कुटुंबातील व्यक्ती सहभागी असल्याचा आरोप आता रोहित पवार यांनी केला आहे. त्यामुळे हे नेते आता अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. Ram Shinde, तानाजी सावंत आणि संतोष बांगर यांना उघडं पाडता पाडता दुसऱ्या बाजूला रोहित पवारही स्वतः उघडे पडले. गंमत म्हणजे रोहित पवार यांच्या आईसोबतचा एका कार्यक्रमातला घायवळ उपस्थित असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ कोरोना काळातला असल्याचं दिसतंय. रोहित पवार यांच्या आई भाषण करत असताना Nilesh Ghaywal बाजूला बसलेला दिसतोय. भाजप नेते नवनाथ बन यांनी रोहित पवार यांचेही घायवळ सोबतचे फोटो समोर आणले. त्याचबरोबर Nilesh घायवळवर हत्या आणि हत्येचा प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी 20 जानेवारी 2025 रोजी घायवळचा शस्त्र परवान्याचा अर्ज फेटाळला होता. मात्र गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी 26 जून 2025 रोजी पोलिसांना घायवळला शस्त्र परवाना देण्याचे आदेश दिले. ही बातमी समोर येताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परबांनी पत्रकार परिषद घेऊनही डाव साधला. मागच्या दोन वादग्रस्त प्रकरणाचा संदर्भ देत त्यांनी कदम यांच्या राजीनाम्याची थेट मागणी केली. परबांच्या आरोपानंतर yogesh kadam यांच्या मदतीला वडील रामदास कदम धावून आले. रामदास कदम यांनी yogesh kadam यांचा बचाव करत असताना भलत्याच नेत्याकडे बोट दाखवलं. एका मोठ्या नेत्याच्या शिफारसीमुळे yogesh kadam यांनी घायवळला परवाना दिला असा दावा आता रामदास कदमांनी केला आहे. मंत्र्यांनाही आदेश देणाऱ्या नेत्यांच्या शिफारसीवरून हा परवाना दिला असल्याचा गौप्यस्फोट त्यांनी केला.
घायवळ हा केवळ फक्त Ram Shinde, संतोष बांगर, तानाजी सावंत, रोहित पवार आणि yogesh kadam यांनाच अडचणीत आणून पळाला नाही आहे, तर इकडे मंत्री चंद्रकांत पाटील यांचं देखील कनेक्शन समोर आलं आहे. चंद्रकांत पाटलांसोबतचे फोटोज आणि व्हिडिओज देखील आता समोर आले आहे. या फोटोत समीर पाटीलही दिसून येतो आहे. शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी हे फोटो समोर आणले आहे. चंद्रकांत पाटील यांच्या ऑफिसमधून गुन्हेगारी चालते, चंद्रकांत पाटलांचे पाठबळ असल्याचा आरोप आता रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. तर आता भाजपचे नेते अडचणीत येत असल्याचं लक्षात आल्यानंतर तब्बल 8 ते 10 दिवसांनंतर भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत पत्रकार परिषद घेत Nilesh Ghaywal याला पासपोर्ट मिळताना कोणाकोणाचा सहभाग होता याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. भाजपचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी याबाबत सविस्तर पत्रकार परिषद घेत पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टचा दाखला देताना महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले आहे. Nilesh Ghaywal हा परदेशात पळून गेला, त्याने पासपोर्ट कसा घेतला असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहे. तो अहिल्यानगरमधील सोनगावचा रहिवासी आहे. त्याने त्यावेळेस पासपोर्ट मिळवला त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्यांच्या पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्टमध्ये एकही गुन्हा दाखल नाही. त्याने जो पत्ता नोंदवला आहे तो बनावट आहे. हा रिपोर्ट तयार करण्यात आला तो कुणाच्या दबावाखाली करण्यात आला? यावेळी जामखेडचे तत्कालीन आमदार कोण होते आणि गृहमंत्री कोण होते असा सवाल आता सिद्धार्थ शिरोळे यांनी उपस्थित केला आहे. एकूणच काय तर राजकारण आणि गुन्हेगारी आता एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत की काय अशी शंका उपस्थित व्हावी इतकी प्रकरणं, इतकी उदाहरणं आता समोर येत आहे. एकीकडे राजकारणी हे कायदा आणि सुव्यवस्थेचे रक्षक असल्याचं सांगतात, पण वास्तवात हेच राजकारणी पोलिसांना वाकून गुंडांना राजकीय संरक्षण देतात की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या सर्व प्रकरणाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्र जागरणला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.